राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघात चांगल्याच घडामोडी घडत आहेत. त्यात नुकताच उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मेळावा आंबेगाव तालुक्यातील मंचर येथे पार पडला. या मेळाव्यात जुन्नरचे आमदार अतुल बेनके बोलत असताना भरसभेत एका व्यक्तीने sharad pawar यांच्या नावाने घोषणाबाजी केली. त्यामुळे भाषण सुरू असताना सर्वांचं लक्ष या व्यक्तीने वेधलं. मात्र अतुल बेनके बोलत असताना त्यांनी या व्यक्तीकडे लक्ष देऊ नका असं सांगितलं. लाऊडस्पीकरचा आवाज मोठा करत या व्यक्तीची घोषणा दाबण्याचा प्रयत्न केला गेला. नंतर काही कार्यकर्त्यांनी त्यांना बाजूला नेलं. त्यामुळे काही वेळ एकच गोंधळ उडाला होता. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. चार मार्च रोजी मंचर येथे शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यासाठी आंबेगाव आणि शिरूर तालुक्यातील जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी सर्वांची भाषणं सुरू होती. त्यानंतर आमदार अतुल बेनके हे भाषणासाठी उभे राहिले. भाषण सुरू असताना मागच्या बाजूला असलेल्या एका व्यक्तीने भरसभेत sharad pawar यांच्या नावाची घोषणाबाजी केली. अतुल बेनके यांनी त्याच्याकडे लक्ष न देण्याचं आवाहन केलं. त्यानंतर त्या व्यक्तीला बाजूला नेण्यात येऊन मारहाण केल्याची माहिती देखील समोर आली आहे. शिरूर तालुक्यातील पाबळ येथे काही दिवसांपूर्वी बैलगाडा शर्यतवेळी असा प्रकार घडला होता. दिलीप वळसे पाटील यांचे भाषण सुरू असताना sharad pawar यांचे समर्थक आक्रमक होत त्यांनी sharad pawar यांच्या नावाने घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली होती. त्यावेळी दिलीप वळसे पाटील यांनी sharad pawar यांच्याबाबत आपल्यालाही आस्था असल्याचं सांगत भाषण आटोपते घेतले होते. त्यामुळे वळसे पाटील यांच्या मतदारसंघात हा प्रकार दुसऱ्यांदा घडला आहे. दिलीप वळसे पाटील हे sharad pawar यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जात होते. ते sharad pawar यांची साथ सोडतील असं कुणालाही वाटत नव्हतं. मात्र त्यांनी sharad pawar यांची साथ सोडत अजित पवार यांच्या सोबत जाणे पसंत केले. त्यामुळे सर्वसामान्यांचा हा रोष तर नाही ना अशा चर्चा सुरू झाल्या आहेत.